Vikas samacharमध्ये आपले स्वागत. शाळा मुख्याध्यापकाकडून पहिलीच्या चिमुकलीवर बलात्काराचा प्रयत्न, विरोध केल्यावर गळा दाबून केली हत्या. समाजात चिमुकलींवर होणारे अत्याचार काही थांबत नाही, ते पण शाळेत किंवा शिक्षक व मुख्याध्यापकाकडून. ही एक खूपच घृणास्पद बाब आहे. असाच एक प्रकार गुजरातच्या दाहोद जिल्ह्यातून समोर आला आहे. गुजरातच्या दाहोद जिल्ह्यातील एका शाळा मुख्याध्यापकाने पहिली शिकणाऱ्या चिमुकलीवर कारमध्ये बलात्कार करण्याचा प्रयत्न केला व नंतर तिची हत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. अवघ्या 6 वर्षाच्या पहिलीच्या वर्गात शिकणाऱ्या एका चिमुकलीची तिच्या शाळेच्या मुख्याध्यापकाने गळा दाबून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या मुख्याध्यापकाने त्याच्या कारमध्येच मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, पण मुलीने आरडाओरडा केल्यानंतर तिला गप्प करण्यासाठी त्याने तिची गळा दाबून हत्या केली. नंतर शाळेच्या मागच्या बाजूला तिचा मृतदेह फेकून दिल्याचा घटनाक्रम पोलीस तपासात उघड झाला आहे. गुरुवारी सकाळी नेहमीप्रमाणे मुलीला शाळेत सोडण्यासाठी या चिमुकलीची आई तिला घेऊन जात असताना शाळेचा मुख्याध्यापक त्यांना भेटला. तेव्हा मुलीला आपण सोडतो असे म्हणून त्याने त्या चिमुकलीला कारमध्ये बसवले. आईनेही विश्वासाने मुलीला मुख्याध्यापकाबरोबर पाठवले. दरम्यान मुख्याध्यापकाने वाटेतच कारमध्ये त्या चिमुकलीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, पण मुलीने विरोध करत आरडाओरडा करायला सुरुवात केली. ते पाहून तिला गप्प करण्यासाठी नराधम मुख्याध्यापकाने तिला त्या चिमुकलीची गळा दाबून हत्या केली. धक्कादायक बाब म्हणजे या नराधमाने दिवसभर त्या चिमुकलीचा मृतदेह आपल्या गाडीतच ठेवला. शाळेत पोचल्यावर दिवसभर त्याने त्याची नेहमीची कामेही केली. शाळा सुटल्यानंतर त्याने मुलीच्या चपला व दप्तर अनुक्रमे वर्गाच्या बाहेर आणि वर्गामध्ये बाकावर ठेवले. नंतर मुलीचा मृतदेह शाळेच्या मागच्या बाजूला फेकून दिला. मुलगी शाळा सुटूनही घरी न आल्यामुळे हवालदिल झालेल्या पालकांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. या संदर्भात दाहोदचे पोलीस अधीक्षक राजदीप सिंग झाला यांनी सविस्तर माहिती दिली आहे. या प्रकरणाची 10 वेगवेगळ्या पोलीस पथकांनी सविस्तर चौकशी केल्यानंतर काही बाबी आम्हाला स्पष्ट झाल्या. त्यानुसार ती मुलगी शेवटची शाळेच्या मुख्याध्यापकासोबतची दिसली होती हे नक्की होतं. तिच्या आईने तिला सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी मुख्याध्यापकासोबत पाठवलं, पण इतर विद्यार्थी आणि शिक्षकांच्या जबानीनुसार गुरुवारी ती मुलगी शाळेत आलीच नाही असं झाला म्हणाले. सुरुवातीला मुख्याध्यापकाने सांगितले की शाळेत सोडल्यानंतर मुलगी कुठे गेली हे त्याला माहीतच नाही, पण नंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली असेही झाला म्हणाले. नंतर दरम्यान या नराधम मुख्याध्यापकाने पोलिसांची दिशाभूल करण्याचाही प्रयत्न केला. त्यांना पोलिसांना सांगितले की शाळेतल्या एका शिक्षकाचा त्याला संध्याकाळी फोन आला होता. मुलगी बेपत्ता झाल्याचं त्यानेच आपल्याला सांगितलं असा दावा मुख्याध्यापकाने केला. पण पोलिसांनी त्याच्या फोनचे दिवसभरातले लोकेशन तपासल्यानंतर खरा प्रकार उघड झाला. शाळा सुटल्यानंतर तो कधी निघाला या वेळेवरून आम्हाला शंका आली की काहीतरी गडबड आहे. आमच्या चौकशीमध्ये नंतर कबूल केलं की शाळेत जातानाच कारमध्ये मुलीवर अतिप्रसंग करण्याचा त्याने प्रयत्न केला होता, पण मुलीने विरोध करून आरडाओरडा सुरू केल्यामुळे तिला शांत करण्यासाठी त्याने तिची हत्या केली. त्यानंतर तो शाळेत जाऊन दिवसभराची कामं करत राहिला, अशी माहिती झाला यांनी दिली. शाळेत उशिरा पोचल्याने संशय बळावला. दरम्यान आरोपी मुख्याध्यापकाला त्या दिवशी शाळेत पोहोचायला नेहमीपेक्षा जास्त उशीर झाल्याचं लक्षात आल्यामुळेही पोलिसांचा संशय बळावला. दिवसभर मुलगी शाळेतही नव्हती आणि शाळेच्या मागच्या बाजूला तिचा मृतदेहही दिसला नाही, असं शाळेतील चौकशीवरून पोलिसांना समजलं. पण एका विद्यार्थ्यांनी पोलिसांना सांगितले की मुलीच्या चपला त्यांनी मुख्याध्यापकाच्या कारमध्ये पाहिल्या होत्या. शिवाय आरोपी मुख्याध्यापक त्या दिवशी सगळ्यांच्या नंतर शाळेतून निघाला, असेही पोलीस तपासात उघड झाले होते. धन्यवाद.